नमस्कार, मी राधिका, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती ज्याचं नाव आहे Marathi Grammar with Radhika. तर आपण या चॅनेलवरती काय काय बघत असतो तर मराठीचं जे ग्रामर आहे ते, त्यानंतर कथालेखन आहे, बातमी लेखन आहे, जाहिरात लेखन, लेटर रायटिंग जे असेल ते, त्यानंतर निबंध लेखन. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मराठीचं कथालेखन. आता कथालेखन कसं पूर्ण करायचं, आपल्याला एक्झाममध्ये काय दिलेले असतात तर मुद्दे म्हणजे पॉईंट सांगितलेले असतात आणि त्याच्यानुसार आपल्याला हे कथालेखन पूर्ण करायचं असतं. मग ते कथालेखन कसं पूर्ण केलं जातं, तात्पर्य कसं काढलं जातं आणि त्याला हेडिंग नाव कसं दिलं जातं, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता पहिल्यांदा आपल्याला दिलेले आहे मुद्दे, म्हणजे काही पॉईंट दिलेले आहेत. दोन मित्र, सागरातून प्रवास, वादळ, वारे, नावेचे तुकडे, एका फळीचा आधार, माझ्या आईला सांभाळ, पहिल्या मित्राची विनवणी, दुसरा मित्र वाचणे आणि तात्पर्य. आता हे झाले आपल्याला मुद्दे. सो ह्या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला ही स्टोरी पूर्ण कंप्लीट करायची आहे. तर आता ह्या स्टोरीला नाव काय द्यायचं हे तुम्ही तुमच्या पद्धतीने देऊ शकता. आता मी इथे दिलेलं आहे खरा मित्र, तुम्ही दुसरं पण देऊ शकता, जिवलग मित्र किंवा XYZ जे तुम्हाला वाटेल ते. त्यानंतर आता पहिला करायचा आहे आपल्याला पॅरा. त्याच्यानंतर लिहिणार आहोत किशोर आणि गणेश नावाचे दोन जिवलग मित्र होते. आता इथे किशोर आणि गणेश ही माझ्या पद्धतीने किंवा माझ्या ह्याने मी नावं टाकलेली आहेत, तुम्ही दुसरी नावं टाकू शकता. एके दिवशी काही कामानिमित्त ते शहराकडे निघाले आणि त्यांचं काहीतरी काम होतं म्हणून ते सिटीमध्ये जायला निघाले. ते सागरातून नावेने प्रवास करत होते. नाव म्हणजेच काय तर जी बोट आहे ती. एकमेकांशी गप्पा मारत आनंदाने प्रवास चालला होता आणि हे दोघं काय करत होते तर एकमेकांसोबत गप्पा मारत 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 त्यांचं जी जर्नी आहे, जो प्रवास आहे तो चालू होता. सेकंड पॅरामध्ये लिहायचं आहे, इतक्यात अचानक सुसाट्याचा वारा वाहू लागला आणि त्यांचा जो प्रवास चालू होता त्याच्यामध्ये काय झालं तर खूप मोठं जोरदार असं वारं आणि वादळ वाहू लागलं. समुद्रात वादळ उठलं आणि काय झालं तर समुद्रात तुफान आलं, म्हणजेच वादळ उठलं. मोठमोठ्या लाटा समुद्रात निर्माण झाल्या आणि जेवढी हवा किंवा जेवढा वारा जोराचा होता, जेवढं वादळ उठलं तशा लाटा ज्या होत्या त्या समुद्रातल्या मोठमोठ्या निर्माण व्हायला सुरुवात झाल्या आणि नाव हेलकावे खाऊ लागले. हेलकावे खाणं म्हणजेच काय तर नाव जोरजोराने हलायला लागले. तेवढ्यात अचानक एक प्रचंड लाटेचा तडाखा नावेला बसला आणि हे सगळं चालू होतं तेवढ्यात अचानक एक खूप मोठी लाट आली आणि त्यांच्या नावेला काय झालं, तिचा धक्का बसला आणि नावेचे तुकडे तुकडे झाले आणि त्यांची जी बोट होती ती काय झाली, तुटली आणि तिचे तुकडे तुकडे झाले. किशोर आणि गणेश दोघेही पाण्यात बुडू लागले. आता हे दोघं फ्रेंड होते, ते काय झाले तर नाव तुटल्यामुळे पाण्यामध्ये डुबायला लागले.
थर्ड पॅराग्राफ आहे, इतक्यात त्यांना पाण्यात एक फळी तरंगताना दिसली. आता हे डुबत होते, तेवढ्यात काय झालं तर त्यांना पाण्यात एक फळी तरंगताना दिसली. फळी म्हणजेच काय, जो लाकडाची जी फळी असते ती जेव्हा लाकूड ओलं असतो तेव्हा तो हेवी असतो, म्हणजे त्याचं वजन जास्त असतं, तेव्हा तो पाण्यामध्ये बुडतो. पण जेव्हा ते सुकतं तेव्हा तो हलका होतो वजन, त्यामुळे ते पाण्यामध्ये तरंगतं, म्हणजेच काय तर फ्लोट होतं. त्यांनी पटकन फळी पकडली आणि ते दोघं काय करतात तर पटकन ती फळी पकडतात. पण ती फळी दोघांचे वजन पेलू शकत नव्हती. पण ती फळी अशी होती, म्हणजे सॉरी ती छोटी असणार, सो दोघांचं जे हेवी आहे वजन ते ती उचलू शकत नव्हती. तेव्हा किशोर गणेशला म्हणाला, हे बघ तुझे लग्न झालेले आहे तेव्हा तुला तुझ्या बायकोसाठी जगायला पाहिजे आणि माझ्या आईलाही तूच सांभाळ. मग किशोर काय बोलतो गणेशला की बघ तुझं तर लग्न पण झालंय, सो तुझ्या बायकोसाठी तुला जगायला पाहिजे आणि मला माहिती आहे की माझ्या आईलाही तू सांभाळू शकतो, तू तुझी काळजी घेऊ शकतो. गणेश त्याला तसं न करण्याबद्दल विनवणी करून सांगत होता, अरे असं काही करू नकोस, मी मरायला तयार आहे. पण किशोरने ते ऐकलं नाही. मग गणेश तोपर्यंत त्याला सांगतो की असं तू काही वेड्यासारखा असा काही विचार करू नकोस, एवढं सांगतच असतो. पण तो काय होतो तर किशोर काहीच ऐकत नाही. किशोरने ती फळी सोडली आणि किशोर काय करतो, ती पटकन फळी सोडून देतो. मैत्रीसाठी किशोरने स्वतःचे प्राण दिले व मित्राला वाचवलं. मग काय होतं तर किशोरने फळी सोडल्यामुळे तो पाण्यात डुबून मरून जातो आणि गणेश वाचतो. मग काय झालं, एका फ्रेंडने दुसऱ्या फ्रेंडसाठी काय केलं तर स्वतःचा जीव दिला, म्हणजेच काय तर स्वतःचा प्राण दिला आणि दुसऱ्या मित्राला वाचवलं. सो अशी ही स्टोरी सांगायची आहे. त्यानंतर आपल्याला तात्पर्य म्हणजेच काय तर मोरल ऑफ the story, ह्याच्यातून तुम्हाला काय कळलं तर संकटकाळी जो स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मदत करतो तोच खरा मित्र. म्हणजे आपली चांगली वेळ असते तेव्हा तर सगळेच आपल्यासोबत असतात, पण जेव्हा आपली वाईट वेळ असते तेव्हा जो आपल्यासोबत असतो तो आपला काय असतो तर बेस्ट फ्रेंड किंवा खरा मित्र असतो. अशा प्रकारे तुम्हाला ही स्टोरी कंप्लीट करायची आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.